पणजीच्या गोष्टीच्या पहिल्या भागात मी तुमचे सहर्ष स्वागत करते. स्वामी समर्थ. माझं नाव स्मिता अनंत पिसाळ. मी एक शिक्षिका आहे. आज माझं वय 88 वर्ष आहे. आमच्या वेळेला त्यावेळेला मार्चमध्ये सकाळची शाळा असायची, 15 मार्चपासून. त्यावेळेला आमच्या सासूबाई यायच्या. माझी दोन मुलं होती, त्यांचं जेवण करण्यासाठी, त्यांचे हाल होऊ नयेत म्हणून त्या खूप काळजी घ्यायच्या आणि खूप त्यांना खूप छान छान पदार्थ करून खायला घालायच्या. मला सुद्धा खूप मदत करायच्या, काही काम करून द्यायचे नाहीत. परंतु माझी मुलगी शुभांगी हिला हे आवडायचं नाही, आजीला काम सांगायचं नाही. आजी आता वृद्ध झालेली आहे, ती बारीक झालेली आहे, तर तिला काही काम सांगायचं नाही. आजी तू काही काम करू नको, विश्रांती घे, तुझे विश्रांतीचे दिवस आहेत आता. तर आजी म्हणायची, अगं खरं आहे तुझं म्हणणं, काही खोटं नाही, परंतु तुझ्या आईला किती काम असतं. 11 ते 5:30 शाळा करायची, ट्युशन घ्यायच्या, वह्या तपासायच्या, पेपर तपासायचे, आणि शिवाय फॅमिली प्लॅनिंग आणि नंतर अल्पबचत ही सुद्धा कामं तिच्या त्या हल्ली शिक्षकांकडे टाकलेली आहेत. मग किती तिची धावपळ होते, मग मदत नको का करायला? ह्याच्या आधी आता एवढ्या दिवस तिने केलं ना, आता मी आहे म्हणून मी करते. तर ती म्हणायची की नाही नाही, मग तेव्हा ती करायची, आता पण करेल, तू अजिबात काही करायचं नाही. आता आजी म्हणायची काय आता नात सांगते म्हणजे तिचं ऐकलं पाहिजे. बरं बाई, पण तू म्हणतेस, माझ्याकडे डोळे मिचकवायची आणि तिला म्हणायची तुझ्याप्रमाणे मी वागेन, काय काळजी करू नको. तर अशा प्रकारे ती करायची. आणि खूप ती आजी हे 1 मे पर्यंत आम्हाला सुट्टी पडेपर्यंत आजी राहायची आणि सगळं काम करायची. जाताना मग शायनी म्हणायची, आजी आई साडी घे आजीला. मी साडी म्हटलं, साडी घ्यायचीच आहे, आपण दरवर्षीच घेतो, घ्यायलाच पाहिजे साडी. साडी घ्यायची. मग ती साडी बिडी नेसून आजी आनंदाने जायची. असं दरवर्षी ती हे करायची. होता होता शुभांगी मोठी झाली, मॅट्रिक झाली, हे D.Ed झाली आणि शिक्षिका म्हणून नोकरीला लागली. आणि तिला शायनी नावा, तिला एक मुलगी झाली, तिचं नाव शायनी. शायनी हळूहळू दिवसांदिवस मोठी झाली आणि <laughs> नंतर त्या त्या तोपर्यंत मी रिटायर झाले. आणि शायनीची आजी, वडिलांची आई जेव्हा लेकीकडे जायची तेव्हा ती मला फोन करायची, बाई तुम्ही आता या इकडे हे करायला, मुलांना सांभाळायला. मग मी यायची. मग मी पण खूप शुभाला मदत करायची. तेव्हा शायनी मला म्हणायची, बाई, शायनी मला बाई बोलायची, कारण मी शिक्षिका होते, मला सगळे बाई बाई बोलायचं, ती पण मला बाई बोलायची आणि त्यामुळे घरातले पण सगळे बाई बोलायचे त्यांच्या. तर अशा तऱ्हेने ती मला म्हणायची, तसं ती स्टेप लावली तिने, अजिबात तू काम करायचं नाही, तू पण वृद्ध झालीस, आता एवढी नोकरी केली, जेवण केलं, सगळं काम केलं, आता तू काही करायचं नाही, आता तू पूर्ण विश्रांती घ्यायची. आई म्हटलं, अगं आईला होतंय का एवढं? नाही आई कर, आई चांगली आहे व्यवस्थित, तू बघ आता वृद्ध झालेली आहेस, तू हे कर. तर मग म्हणा बरं म्हणायची. आता म्हटलं काय करणार मग असं असं. आणि नंतर जायला लागल्यावर पुन्हा ती आईला सांगायची साडी घे आजीला, बाईंना साडी घे. कारण काय, ते सगळं बिनतारी संदेश तो इकडे आला. ह्या वेळेस त्यावेळेस जर मी बोलले असते शुभांगीला की काय बोलतेस आजी, आजी करू नको करू नको, मग काय एकटी करणार काय, आईला त्रास होतो तो तुझ्या लक्षात येत नाही काय? आणि मुलगा माझा म्हणायचा की आजीला साडी घे, आणि मी जर त्याला बोलले असते साडी कसली आपल्यापेक्षा संपतात, साडी कसली घ्यायची दरवर्षी, दरवर्षी तू साडी घ्यायला सांगतो, असं जर बोलले असते तर तो विषय तिथल्या तिथे संपला असता, पुढे सरकलाच नसता. परंतु हे मी तर काही बोलले नाही, त्यामुळे ते सगळं इथपर्यंत ते सगळे हवेतून सगळे तरंग इथपर्यंत आले आणि इतक्या वर्षांनी योग्य वेळी ते त्या मुलीजवळ पोचले आणि तिने ती बोलली. मग असं जर सगळं जर आपण वागलो तर काय होणार आहे, सगळे पिढी पुढची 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 पिढीला सुख मिळणार आहे. म्हातारपण हे असं आहे, परावलंबी जीवन आहे. तर त्या पुढच्या पिढीने जर सहाय्य केलं तरच त्यांचं जीवन सुकर होणार आहे. आणि अशा तऱ्हेने जर आपण वागलो तर हा समाज नक्कीच सुखी होईल, आनंद होईल आणि सगळीकडे शांती शांती नांदेल. जय हिंद, वंदे मातरम.